गुरु पौर्णिमेनिमित्त अक्कलकोट नगरीत आज हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी. महाराष्ट्रासह देशभरातून स्वामी भक्त स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी अक्कलकोट नगरीत दाखल. स्वामी समर्थ महाराजांची पहाटे काकड आरती पार पडल्यानंतर दुपारी होणाऱ्या नैवेद्य आरतीसाठी भक्तांची लागली रांग. स्वामी भक्तांच्या वाढत्या संख्येमुळे अक्कलकोट नगरीत आज महाप्रसादालयाचंही होणार उदघाटन. सोलापूर ग्रामीण पोलिसांचा अक्कलकोट नगरीत तगडा बंदोबस्त.
अ, काय सांगाल, आज गुरु पौर्णिमेनिमित्त अक्कलकोटमध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे, कसा प्रतिसाद दिसतोय, काय भावना आहेत?
गेल्या आठवडाभरापासून अक्कलकोट येथील तहसीलदार असतील, पी आय टाकणे साहेब असतील, या ठिकाणचे police D Y S P साहेब यामवार साहेब असतील आणि मंदिर समितीचे जे ट्रस्टी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाविकांसाठी व्यवस्था केलेली आहे. याच्या अगोदर आपण गुरुपौर्णिमाला दरवर्षी पाहता तर एकदम सोडलं जात होतं, परंतु यावेळेस असं न करता प-, प्रत्येक अधिकारी आणि या इथले मंदिर ट्रस्ट समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळेस सिंगल दोन रांग रांग केल्यामुळं प्रत्येक स्वामी भक्तांना यावेळेस त्यांच्या मनासारखं दर्शन या ठिकाणी होत आहे आणि प्रत्येक स्वामी भक्त या ठिकाणी समाधान व्यक्त करून जात आहेत. आता एव-, एवढ्या सकाळी इतकं गर्दी आहे तर दुपारपासून परत इथं कमीत कमी ते दहा ते पंधरा लाख लोकं आज या ठिकाणी स्वामी भक्तांनी स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येणार आहेत, असं मंदिर समितीच्या वतीने आणि पोलीस स्टेशनच्या वतीने कल्पना आहे.